तुतारीवर माने, जगदाळे की पाटील? शरद पवार यांच्या निर्णयाची वाट पाहतोय Indapur तालुका. विधानसभेसाठी Indapur मतदारसंघातील उमेदवारीची घोषणा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार येणाऱ्या 8 दिवसातच करणार असल्याची चर्चा रंगली आहे. शरद पवारांच्या निर्णयाची वाट अख्खा तालुका टक लावून बघत आहे. त्यामुळे खऱ्या अर्थाने तुतारी चिन्ह, उमेदवारी कोणाच्या गळ्यात पडणार याबद्दल मोठी उत्सुकता लागून राहिली आहे. Indapur तालुक्यात इच्छुक उमेदवारांनी वेगवेगळ्या पद्धतीने जनसंपर्क वाढवला असून अनेक छोट्या मोठ्या कार्यक्रमाची रेलचेल सुरू आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे विद्यमान आमदार दत्तात्रय भरणे यांची जवळपास उमेदवारी निश्चित मानली जात असून राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मार्गदर्शनाखाली Indapur तालुक्यात विधानसभेचे काम सुरू झाले आहे. त्यामुळे सध्या अजित पवार गटात मात्र कोणतेही गोंधळाचे वातावरण दिसत नाही. मात्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे सर्वेसर्वा शरद पवार यांच्याकडून Indapur विधानसभेसाठी अनेकांनी उमेदवारी मागितली आहे. यामध्ये प्रामुख्याने पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक आप्पासाहेब जगदाळे, जिल्हा परिषदेचे माजी सभापती Pravin mane हे दोन्हीही प्रबळ इच्छुक व उमेदवारीचे दावेदार असे वातावरण आहे. मात्र शरद पवार हे अत्यंत हुशार राजकारणी असून सहजगत्या तुतारी चिन्ह व उमेदवार विजयी होण्यासाठी माने की जगदाळे यांच्या व्यतिरिक्त एखादा भल्याढ किंवा सर्वसमावेशक चेहरा अचानक जाहीर करणार का, अशाही चर्चा तालुक्यात आहेत. त्यातच माजी मंत्री व भाजप नेते Harshvardhan patil यांचे कार्यकर्ते विधानसभेसाठी प्रचंड आक्रमक झाले असून ते गावोगावी कामाला लागलेले दिसत आहेत. यातील बहुतेक कार्यकर्ते, पदाधिकारी आपण तुतारीकडे जाऊया, घ्या तुतारी असे खुलेपणे बोलत आहेत. त्यामुळे तुतारी चिन्ह व उमेदवारी Pravin mane, आप्पासाहेब जगदाळे की Harshvardhan patil या विचारात तालुक्यातील मतदार राहिलेला दिसून येत आहे. शहांना थेट विचारणा. मागील आठवड्यात कर्मयोगी शंकरराव पाटील सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन भरत शहा यांचे शिष्टमंडळ शरद पवारांना भेटले. त्यावेळेस खुद्द पवारांनी विधानसभेची उमेदवारी हवी का असे विचारल्याने अनेक जण चक्रावले आहेत. मात्र बारामतीचे पवार प्रत्येक निर्णय हा चमत्कार रूपी करतात याचा प्रत्यय पुन्हा इंदापूरकरांना पाहण्यास मिळणार हे मात्र नक्कीच.